Hi friend, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात. तिकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर आता आहे हा सकाळचा सकाळचा टाईम आहे आणि मुलं जस्ट गेली आहेत स्कूलमध्ये आणि मी पित आहे चाय, कारण आता वेळ मिळाला थोडासा मला. का मला चाय तसं मी फारशी पित नाही, पण पिली तर खूप आवडीने पिते आणि खूप म्हणजे असे टाईम हे करून पिते. आज मला बिस्किट आणि चाय प्यावंसं वाटलं, तर त्या त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ म्हणजे त्याच्या आधीच व्हिडिओ सुरू होता, तर तो तसा सुरू राहून गेला आणि व्हिडिओ सुरूच आहे. तर आता मला चाय प्यायचा आहे मस्तपैकी. मी आता बसून चाय एन्जॉय करते, कारण मला चाय आणि बिस्किटच खायचं होतं. तर त्याच्यानंतर कामं वगैरे तर खूप व्हायची आहे, पूर्णच कामं जवळपास पडलेली आहे. मी सांगितल्याप्रमाणे पाणी काही अजूनही आलेलं नाही आहे आणि पाण्याची आहेच तशी सुरू, पण सा आहे पाणी वगैरे, म्हणजे टंकी वगैरे भरलेली आहे आता साईडवाल्यांकडून घेतलं तर आज पण मात्र आता कामं अजून राहिली आहे. तर आता झाला माझा चाय पिऊन, तर आता चला आता लागू तसेच कामाला, कारण चाय पिलं की असं उत्साह येतो आणि काम करायला बरं वाटतं. तर आता लगेचच चाय झाला, त्याच्यानंतर मी लागली आहे कामाला. माझे भांडे वगैरे घासायचे होते, सोबत गॅस ओटा सगळं सगळंच बाकी होतं. पण मला आधी म्हणजे मुलांसाठी मी भाजी आणि पोळी करून दिलेली होती, मिस्टरांसाठी सुद्धा. सगळे गेले आपापल्या कामावर, मुलं गेली स्कूलमध्ये, मिस्टर गेले ड्युटीवर, आता मीच आहे एकटी. तर आता हे आज मला चिकट भात खाऊशी वाटलं तर कुकरचा, तर त्यासाठी मी दोन कुकर तुम्हाला दिसत असेल, एकीकडे आहे डाळ शिजत आणि एकीकडे आहे भात. भाजी आणि पोळी मी सांगितल्याप्रमाणे झालेली आहे. तर कुकरमध्ये दोन्ही प्रकारचा भात होतो, चिकटही होतो आणि मोकळाही होतो. तर आपल्यावर आहे आपल्याला कोणता पाहिजे. पाणी ॲडजस्ट केले की दोन्ही प्रकारचे भात होऊन जातात. तर मला चिकट खायची इच्छा झाली, कारण जुने तांदूळ असल्यामुळे खूप भात असा मोकळा मोकळा होतो आणि वरण भात असा चिकट चिकटच छान वाटतो. त्याच्यामुळे मी आता गरम गरम वरण भात मांडून घेते आणि दोन्हीकडे कुकर लावत आहे. म्हणजे कुकर मी यासाठी लावत आहे कारण भात असा जर मोकळा ठेवला तर मला तीन तीनदा पाहावं लागेल, हलवावं लागेल आणि कुकरमध्ये लावला की लवकर होऊन जाईल आणि पाहायची गरजसुद्धा नाही, म्हणजे दुसरं कामं पटपट होतील. म्हणून मी कुकरमध्ये भात लावला. त्याच्यानंतर हे बघा इथे पाणी आहे, मग भांडे वगैरे पटपट घासून घेतले. थोडंसं पाणी ठेवलं मी तिथे गंजामध्ये आणून हात वगैरे धुवायला, आणि पाणी नव्हते बघा पूर्ण खाली होणं आहे सगळंच. आणि बाथरूम वगैरे सगळंच धुवायचं, पण आता काय करणार, पाणी नसल्यामुळे थांबलेली आहे. हा आहे जवळपास ने म्हणजे दुपारचा व्हिडिओ आहे. दुपारचं म्हणजे कामं वगैरे, सॉरी नेक्स्ट डेचा व्हिडिओ आहे. आणि नेक्स्ट डे मुलांना होती सुट्टी, आई वगैरे सगळेच घरी होते, मिस्टर वगैरे त्यांनी सुट्टी घेतली पाण्यासाठी, कारण त्या प्लंबरला बोलवून आणलं आणि काम होईल म्हणून त्यांनी सुट्टी घेतली, पण त्या दिवशी काही काम झालेलं नाही. तसेच त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळेही त्यांनी घरी राहिले मिस्टर, आणि मुलांना तर ऑलरेडी सुट्टीच होती. तर हे बघा पियू आहे आपलं सुट्टी आहे आणि तिला त्यांच्या स्कूलमध्ये प्रोजेक्ट मिळाला आहे. हे प्रोजेक्ट तर मला वाटतं दहा बारा दिवस होऊन गेले, दिवाळीच्या आपल्या सॉरी ख्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये त्यांना मिळालं.
पण आता त्यांचं आत्ता सुरू आहे. ती आपलं करत आहे, आयूचं झालेलं आहे. आणि आयूला त्या दिवशी सांगितलं होतं, ती आपलं प्रोजेक्ट करत आहे. आयु आयु आणि पियूने दोघांनी आपापले बूटं धुवून टाकलेले होते, कारण सुट्टीचा दिवस होता आणि ऊन मस्त बऱ्यापैकी निघालेली होती. त्याच्यामुळे पियू मस्त उन्हात बसून आपली पेंटिंग करत आहे, म्हणजे ते प्रोजेक्टची पेंटिंग आहे जे ती करत आहे. त्याच्यानंतर पाणी बघा, इथे पाणी घेतलेलं होतं पूर्ण ड्रम भरून, तर हा ड्रम एवढंच राहिला आहे. आणि त्याच्यानंतर मग नेक्स्ट डेला तर आम्ही टंकी भरूनच घेतली, म्हणजे त्या ड्रमाची हेच नाही ठेवली की ड्रमामधून पाणी न्या, कारण मुलं ड्रमामधून पाणी आतमध्ये नेतात तेव्हा पूर्ण सांडून सांडून नेतात, तर पूर्ण घर खराब करून टाकतात, म्हणजे ओलं ओलं पूर्ण घर असते. आणि त्यातल्या त्यात बघा आता मिस्टर थोडेसे आराम केले नाही केले बिचारे गेले पाणी आणायला प्यायचं. तर प्यायचं पाणी आणलं आणि कॅन तिथे भरून ठेवून दिली, कारण जेवण आम्ही जेवण वगैरे सगळेजण डायनिंगवर न जेवता खाली जेवतो, तर इथेच पाणी घ्यायला सोयीस्कर होईल म्हणून त्यांनी इथेच ठेवून दिलं. आणि म्हणजे कामं वगैरे आता सगळी झालेली आहे दुपारची वेळ असल्यामुळे. तर आता त्याच्यानंतर मग आता पिऊ आहे आपले काहीतरी पिऊ काढत होती सोबतच. मी आता लाईट लावून घेते, कारण आमच्या किचनमध्ये लाईट लावल्याशिवाय काही दिसत नाही, लाईट लावावं लागते. लाईट लावले तेव्हा सगळं दिसतं. तर ही दुपारची वेळ आहे, जेवण वगैरे झालेलं आमचं आणि मला दोन तीन भांडे होते ते घासायचे होते. पण मात्र पाणी बघा नळ दोन्हीही नाही आहे सुरू, दोन्ही नळ सुरू नसल्यामुळे त्या गंजागंजाने पाणी घ्या आणि भांडे घासा, तर मला त्रास होऊन जातो. तर त्याच्यामुळे मग मी काय केलं, साईडच्या घरूनच पाणी मागितलेलं होतं आणि आपले कामं केले. त्यानंतर इथे भिजवून ठेवली होती मी मोठ. मोठ आहे इथे, मोठ म्हणजे मी सगळ्याच प्रकारचं तुम्हाला आधी मी दाखवलेलं आहे. आणि सोबत हे आहे माझं चाय. तर अशा प्रकारे आता चाय आणि ही मोठ याच्यामध्ये सगळंच आहे, चणे वाटाणे सगळेच सगळेच भिजून टाकून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये एकत्र करून ते खाईल.
संक्रांत तर आज तारीख आहे चौदा, आज संडे आहे आणि मी करत आहे तिळगुळ. तर चला आता आपण तिळगुळ म्हणजे मला तिळाची पापडी करायची होती, तर त्यासाठी मी आता ते साहित्य वगैरे तयार करून ठेवलं आहे. ते कितपत दिसेल माहीत नाही. मुलं जस्ट आत्ताच गेली आहे ट्युशन्सला, मिस्टरसुद्धा गेलेले आहे आणि आमची पाण्याची टंचाई काही कमी नाही झालेली, अजूनही बोरिंग नाही लागलेली, कारण ते सुधरवणेवाले सुधरवू देत नाहीत लवकर. शेजारच्यांकडून पाणी घेणं सुरू आहे आणि आपले काम भागवणं सुरू आहे. तर शेजारी चांगले आहेत त्याच्यामुळे ठीक आहे, कारण आप म्हणजे वेळ पडली तर प्रत्येकाला मदत करावीच लागते. तर आम्ही त्यांना करतो, ते आम्हाला करतात, तर अशा प्रकारे ते सुरू राहतं. पण मात्र बोरिंग माहीत नाही कधी बनते तर, कारण पाण्याशिवाय काही होत नाही. जे एक्स्ट्राचे काम आहे ते मला. बाय फ्रेंड्स, मी करते आहे व्हिडिओला एंड. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा, आवडला तर लाईक करा, शेअर, चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आता मी ठेवत आहे म्हणजे हा ब्लॉग आता आपला आहे मी करणार आहे आणि मी काय काय बनवते तुम्हाला दाखवणार. काल दाखवायला जमलं नाही कारण आमच्याकडे वेळेवर पाहुणे येऊन गेले आणि त्यांचं करता करताच वेळ झाला. पण मात्र मी सगळं बनवलेलं पण ते दाखवता आलेलं नाही. तर चला मी काय बनवलं ते तुम्हाला नक्की दाखवेल समोरच्या ब्लॉगमध्ये. तर बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.